दडपे पोहे करायचे चालले, कारण सारखी कांदे पोहे कांदे पोहे खाऊन हे होतं. फोडणी करायची आहे, थोडा वेळ असं ठेवणार. पोह्यांसाठी इथे मी कांदा चिरून घेतलेला आहे आणि कांद्यामध्येच ना साखर टाकून ठेवली आहे, म्हणजे ती विरघळेल, म्हणजे पाणी सुटलेलं जरासं दिसत असेल बघा. त्यातच ओलं खोबरं घातलेलं आहे आणि मगाशी जे पोहे भिजवून ठेवले ना त्यामध्ये मीठ घातलेलं आणि लिंबू पिळून घेतलेलं आहे. आता यामध्येच कोथिंबीर घालून घेणार. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर हे सगळं घालून घेऊन मिक्स केलेलं आहे आणि पोहे पण जे आहेत ते पण मिक्स करून ठेवलेले आहेत हलक्या हाताने. तर आता फोडणी करावी लागेल. तर फोडणीसाठी मी कढई ठेवली आणि त्यात तेल तापून घेते. आता शेंगदाणे तळून घेणार आहे. शेंगदाणे आपण आवडत असतील तर घालायचे, ऑप्शनल आहेत, असं काय घातलेच पाहिजे असे नाहीत, पण मध्ये मध्ये खावेसे वाटतात पोह्यातून, त्यामुळे मी तळून घेणार आहे शेंगदाणे. तर बाकीचं आज काही शेअर केलेलं नाही. तर चपाती भाजी करणार आहे, पीठ वगैरे मळून ठेवलेलं आहे, भाजीची तयारी करून ठेवलेली आहे आणि बाहेर जायचं आहे. हर्षदाच्या कागदपत्रांचं ते चालू आहे ना काम, तर ते कॉलेजमध्ये जायचं आहे. थोडंसं ॲडमिशनचं पण बघायचं चालू आहे, तर त्यासाठीच जाणार आहे, त्यामुळे आवरून जावं लागेल लवकर. तर इथे शेंगदाणे मस्तपैकी अगदी तळून घेते तेलामध्ये. आणि आत्ता सकाळी नाश्त्याला आम्ही दोघीच आहोत, प्रणव आणि मिस्टर दुपारच्या जेवणाला येतील, त्यामुळे दुपारचं सगळं जेवण चपाती भाजी वगैरे करून जाणार, पण पोहे मात्र आमच्या दोघींसाठीच करतोय आम्ही. आणि काय आहे, पूर्वी केलेले होते पण तेव्हा ते इतकं थोडंसं माहीत नव्हतं, त्यामुळे मलाच ते आवडले होते, बाकी मुलांना वगैरे सगळ्यांना आवडलेले. पण आता ही हे जे झाले ना ते अगदी सुंदर झाले. पूर्वी केलेले ना ते चुकलेले, त्यामुळे म्हटलं सगळे असताना करायलाच नको, आपण दोघीच तर करून तर बघूया, ट्राय करूया म्हटलं. मग असं काहीतरी करायचं असेल ना तर ही कोण नसतील तेव्हा किंवा आम्ही दोघी असेल तेव्हा असं करून बघते, छान वाटलं तर मग करूया म्हणायचं आणि करून मग डिश अशी हे करायची. तर आता ते शेंगदाणे छान तळल्यावर काढून घेतले, पोह्यावरच टाकले ते लगेच. आणि तेलामध्ये जिरे, मोहरी, मिरची, कढीपत्ता हे व्यवस्थित अगदी फोडणी मस्तपैकी चरचरीत अशी देऊन घेणार. आणि ती फोडणी जी असते ना, हळद पण घातलेली आहे आणि ती सगळी फोडणी जी आहे ती त्या आपण पोह्यांवर जे हे केलेले आहे ना, म्हणजे कांदा वगैरे हे केलेले आहे, त्यात ते पोहे जे भिजवले आहेत ते घालून घेणार आणि त्या पोह्यांवर मग ही सगळी फोडणी टाकून घेणार, असं करणार. असे पोहे पण छान लागतात. कांदे पोह्यांपेक्षा जरा अशी चव वेगळी लागते आणि सारखे कांदे पोहे कांदे पोहे पण होतात, मग ते जरासं बरं वाटतं म्हणून म्हटलं करून बघूया. छान झाले त्यांनी पुन्हा करावेसे वाटतात. आता ही दोघं असताना आणि पुन्हा कधीतरी करून बघेन. असं हलक्या हाताने अगदी व्यवस्थित मिक्स करून घेते, कारण पोहे काय झालेले भिजवलेले आहेत ना, ते मोडतील वगैरे, एखाद दुसरा तसं मोडतोय, पण अगदी हलक्या हाताने जरासं करून घ्यायचं. आणि जी फोडणी आपण दिलेली आहे म्हणजे केलेली आहे ती यावर सगळी ओतून घ्यायची. आणि मीठ मात्र पोह्यांवर घातलेलं, फक्त व्हिडिओ चालू करायला मला म्हणजे वेळाने जरा चालू केला, लिंबू पिळताना बघितलं असेल त्याच्या आधी मी मीठ घातलेलं होतं आणि इथं कुठेही दिसत नसेल तुम्हाला मी मीठ घातलेलं, तर ते आधी घातलेलं होतं पोह्यांवर. पोहे भिजवल्याबरोबर थोडा वेळ गेला आणि कांदा कापून झाला आणि मी काय केलेलं मीठ घालून ठेवलेलं. आणि व्हिडिओ मात्र लिंबू पिळताना तेवढाच आहे म्हणून म्हटलं सांगावं.
आता ही फोडणी जी आपण त्यामध्ये घालून घेतली त्या मात्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, म्हणजे सगळं जे काय चवी आहेत त्यात त्या चवी उतरल्या पाहिजेत. छानपैकी असं मिक्स करायचं. यात काकडी वगैरे घातली तरी चालते आणि चवीला एकदम मस्त होतात. तर तुम्ही पण या खायला.
प्रयत्न केलेला ना, म्हणजे बऱ्याच वर्षापूर्वी केलेला, तर तेव्हा नव्हते बरे झालेले, कारण बरंचसं आपल्याला काय माहीत नसतं काही गोष्टी. आज छान झाले एकदम सुंदर. म्हणजे नेहमी आपले कांदे पोहे खाण्यापेक्षा दडपे पोहे कधीतरी टेस्ट करायला हरकत नाही. दोघीच आहोत आम्ही, कारण नवीन आपण काहीतरी प्रकार केले की काय होतं काही वेळेला त्यांना आवडतो नाही आवडत, आणि हिला हिला कसं मग चालतं असं नवीन काहीतरी आपण बघू ट्राय करू असं मग म्हटलं करून बघूया. आवड आपल्याला छान वाटले तर मग आपण त्यांना म्हणजे हे करू शकतो की बाबा करूया. चला आम्ही पोहे खाऊन घेतो, बाकीची पुढची कामं. चार वाजलेले आहे आणि गव्हाचं दळप करायचं आहे, कारण गहू जास्त लागतात असं होतंय. सुट्टी असते आणि जास्त जरासं भात म्हणा चपाती म्हणा घरात केलेली असते वेळ. आणि आज प्रणवने सांगितलेलं आहे, दीदीने पण सांगितलेलं आहे की काहीतरी खायला करून ठेव, कारण सारखं मुलांना काहीतरी लागतं. आणि आता काय आमरस वगैरे ज्यूस चालूच आहे, पण काहीतरी करून ठेवा म्हणते, केलं तर शेअर करेनच. हे काय करते सांगते, हा डबा आहे ना तो कुकरला आपण जो भात लावतो तो डबा मी ठेवलेला आहे आणि ह्याचं माप करून घेतलेलं आहे. गहू वगैरे ना बरोबर ना एक किलो होतात, हे असे बरोबर मी घेतले ना एक किलो, म्हणजे आता मला माहीत झाले मी बरोबर दिले नऊ किलो दिले किंवा दहा किलो दिले, ती दहा किलोच बरोबर होतात गिरणीत. पण ती पण आता चेक करून घेतात ना, गिरणीत पण आता चेक करून घेतात, तर हे म्हणून मी ठेवते, म्हणजे दहा वगैरे डबे वगैरे असं काढायचे म्हणून हे मी असा ठेवलेलाच आहे हा. गहू निवडून घेणार.
वाजलेले आहेत चार, पण इतकं हे झालं ना मुळं सकाळी खूप कडक ऊन होतं आणि आता ना बरंचसं हे झालेलं आहे, ऊन पडले म्हणजे हे झालेलं आहे. मला वाटतं मी दुपारी जर आले घरी, तिच्या कॉलेजमध्ये गेले होते, कागदपत्रांची कामं चालू आहेत तुम्हाला म्हटलं ना तसं, पण येताना खूप ऊन होतं, म्हणजे अगदी पायावरती असं ऊन असं हे झालं होतं. आलो घरी, जेवण वगैरे झालं आणि एकदम असं हे झालं वातावरण, एकदम मळभ आली. आणि आता पण तसंच आहे वातावरण, किती वाजेपर्यंत तसं राहते, पाऊस आला तर बरं होईल असं वाटतं, इतकं हे होतं. आता काय करते, गहू नीट करून घेते, म्हणजे दळप करून घ्यायला बरं. आणि मिस्टर झोपलेले आहेत, कारण चार वाजलेले आहेत, बाहेरून आले आणि आज ऊन असल्यामुळे असं काम बाहेरून जरा करून आलं की होतं. मी पण जास्त पडले, पण झोप लागली नाही, दळप करायचं होतं. आपल्याला बायकांना पुढे काम असलं की झोप लागत नाही असं होतं, म्हणून म्हटलं. आणि हे आपण गहू जे घेतले, मी पाच सहा महिन्याच्या मध्ये घेऊन घेतले, तर त्यातले आहेत हे गेल्या महिन्यात मी शेअर केलेलं की मी असं धान्य हे करते म्हणून, तर त्यातले आहेत हे गहू <clears throat> फक्त ट्रममधले काढले. असे असले की घरात ना बरं पडतं, घेऊन यायचं हे करायचं त्यापेक्षा असे असले की बरं पडतं. स्वच्छच आहेत गहू, पण एकदा देताना आपण नजरेखालून घेतलेले बरं, घातलेले बरे.
तर हे सगळं दळप असं करून घेते आणि मग भेटूया आपण, कारण पुढे काय करायचं आहे बघूया. छानपैकी मुलांसाठी खाऊ करणार आहे, तर त्याची रेसिपी शेअर करेन.
तर दळप वगैरे करून ठेवलेलं आहे, दळून आणलेलं नाही, करून तेवढं ठेवलेलं आहे. आणि चिवडा करूया म्हटलं तर, कारण बरेच दिवस झाले आणून ठेवलं आहे पण करता आलं नाही आहे. आणि मग मुलांना कसं होतं, सुट्टी असली की मध्ये मध्ये भूकही लागते. ती शाळा कॉलेजमध्ये असली ना त्यांना भूक लागत नाहीत, आल्यावरच काय ते खातील ते, पण अशी घरी असली की त्यांना भूक लागत राहते. आणि अशा वेळेला मग पटकन काय द्यायचं, तर भडंग म्हणा, चिवडा, लाडू वगैरे असं काहीतरी करून ठेवलं की बरं पडतं. तरीसुद्धा एखादी चपाती म्हणा, थोडासा भात म्हणा जास्त केलेला असतोच, अगदीच भूक लागली तर म्हणून, किंवा कोणतरी येतं जातं, सुट्ट्या असतात. आणि काय होतं, खेळतात म्हणून भरपूर खेळतात, त्यामुळे भूकही लागते असं होतं. तर शेंगदाणे तळून घेते आधी, म्हणजे त्यात कारण आपल्याला मक्याचा चिवडा करायचा आहे, त्यामुळे शेंगदाणे आधी तळून घेते आणि मगच त्यात मके तळून घेता येतील. आणि शेंगदाणे भरपूर लागतात बघा, सगळ्यांच्यातच असं असतं, शेंगदाणे ते चिवड्यापेक्षा शेंगदाणे भरपूर घातले तरी चालतात, शेंगदाणे भरपूर पाहिजेत असं आहे. आणि सुट्ट्या असल्यामुळे काय दुपारचं वगैरे सरबत म्हणा, ते ज्यूस म्हणा, ते काय बघायलाच नको असं चालू असतं. पण हे पण जरा असं काहीतरी संध्याकाळच्या वेळेला खेळून वगैरे आलेत की खायला वगैरे म्हणून बरं पडतं, म्हणून म्हटलं करून ठेवूया. तर आता हे मक्याचे जे पोहे आहेत ना ते तळून घेते.
तर यामध्ये आपण जो मसाला वापरतो बघा, म्हणजे तिखट मीठ जो काय मसाला वापरतो तर तो काही असं सगळीकडे लागत नाही. तर तो सगळीकडे लागण्यासाठी काय करायचं हे सांगते मी पुढे जाऊन, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा, त्यामुळे कळेल की बाबा कसा तो मसाला लागतो सगळ्या चिवड्याला. कारण आपण बाहेरचा खातो तेव्हा सगळीकडे बघा लागलेला असतो, पण आपण घरात केला तर लागत नाही मसाला संपूर्ण चिवड्याला. तर संपूर्ण चिवड्याला लागण्यासाठी काय करायचं ते शेअर करते तुमच्याशी. आणि इथे बराच वेळ तुम्हाला दिसत असेल की मी मक्याचा जो चिवडा तळून घेतला तो बराच वेळ असा तेलात हे करते, कारण मक्याच्या चिवड्याला काय होतं बरंचसं तेल राहतं आणि मग ते तसंच म्हणजे तेल गेलं पाहिजे पोटात, पण जर जास्त प्रमाणात झालं तर तो तेलकट होईल, म्हणून मग त्यामुळे तेल इथे जरा जास्त हे करते मी, झारा असा जास्त हे करताना दिसते तुम्हाला. तर म्हणजे भडंग पटकन होतं फोडणी टाकून, पण काय होतं सारखं भडंग भडंग असं पण होतं. मग काही वेळेला काय करते, काही वेळेला भडंग करते, काही वेळेला चिवडा असा मक्याचा चिवडा, काही वेळेला आपला भाजक्या पोह्यांचा चिवडा वगैरे असं करते, की काही वेळेला विकतचं काहीतरी असं करते, म्हणजे मुलांनाही कंटाळा येत नाही. तर हा जो मसाला आहे ना तर तो सगळा मी मिक्स करून ठेवलेला दिसतोय बघा तुम्हाला. तर त्यात काय काय सांगते, मिरची पूड, मीठ, धनेपूड, जिरेपूड आणि दळलेली साखर जरा आहे. तर ते सगळं मिक्स केलेलं आहे. आपण काय करतो वरून असं स्प्रिंकल करतो बघा, वरून असं टाकतो सगळं, एक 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 मसाला घेऊन टाकतो. चिवड्याला चालतं तसं आपण भाजक्या पोह्याचा करतो तेव्हा, पण ह्या ह्याला ना असा करून बघा निश्चितच चांगला हे होणार चिवडा. आणि काय करायचं सांगते की सगळीकडे लागण्यासाठी असा नुसतं टाकून ठेवला आणि आपण आता मी झाऱ्याने हे करते तरी पण तो लागत नाही सगळीकडे. आता गरम थोडंसं आहे ते सगळं साहित्य म्हणून मी तसं करते. तर थोड्या वेळ झाऱ्याने हे केल्यावर काय केलं, हाताने करायचं किंवा अजूनसुद्धा हाताला मला जास्त हे होतं आहे कारण गरम आहे, किंवा डिशने एखाद्या चिवडा जरा असा आहे तो हे होणार, पण हाताने असा केला ना की सगळीकडे व्यवस्थित लागतो तो जो काय मसाला आपण करतो ना, चटणी मीठ म्हणा, जो मसाला आपण सगळं टाकलं आहे, धणेपूड जिरेपूड, अगदी व्यवस्थित लागतो आणि छानही दिसतो आणि चवीला एकदम मस्त होतो.
आता चिवडा तरी तयार झाला, अजून जेवण करायचं आहे रात्रीचं, ते आता करून घेईन. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.